नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथे प्रसिद्ध धर्मस्थळ संस्थेच्या वतीनं अमृतलाटमधील न्यू इंग्लिश ज्युनियर कॉलेजमध्ये स्वास्थ्य संकल्प कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमाला खास करून लाभलेले डॉक्टर भूषण काळे यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच अब्दुललाटचे पोलीस पाटील मानसिंग भोसले यांनी सुद्धा स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक डी पी कांबळे तसेच धर्मस्थळ संस्थेच्या सविता माळवडकर या भगिनी उपस्थित होत्या. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर भूषण काळे यांनी विद्यार्थ्यांना वाईट सवयींपासून दूर राहण्याचा अनमोल सल्ला दिला. तसेच गुरूंचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना महत्त्वाचं असतं. आजकालच्या काळात तरुण तरुणी व्यसनाच्या आहारी जाताना दिसत आहेत. आई वडिलांनी आणि गुरूंनी वेळीच अशा वाईट सवयींना प्रबोधन करून व्यसनापासून आणि वाईट संगतीपासून दूर ठेवण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी धर्मस्थळ संस्थेच्या स्वाती चौगुले यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
म्हणजेच फक्त आरोग्यदायी राहणं असं आपल्याला वाटतं, पण फक्त आजारी न होणं याच्या पलीकडे जाऊन शारीरिक, मानसिक आणि सामाजिक या तीनही स्तरावरती जाऊन आपलं आरोग्य सांभाळणं म्हणजे निरोगी राहणं, याला आपण स्वास्थ्य म्हणतो. आणि याचाच भाग हा, हा जो आजचा कार्यक्रम आहे स्वास्थ्य संकल्प कार्यक्रम, या स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमामध्ये आपण एक विषय आहे हॅबिट्स, सवयी. आपल्याला सवयी या विषयावरती थोडक्यात डिस्कस करायचं आहे किंवा चर्चा करायची आहे. तर जो तुमच्याकडे पेन आहे आणि वही आहे त्याच्यामध्ये एक जे पान आहे, ज्या पानावर तुम्ही माहिती लिहिणार आहेत ती माहिती आम्ही परत घेणार आहे. त्यामुळे लिहिताना अशा ठिकाणी लिहा की ते पान तुम्हाला फाडून द्यायचं आहे. आणि दुसरं एक असं पान आहे जे मी नंतर तुम्हाला अजून एक दोन पानं लागणार आहेत आपल्याला.
तुम्ही आणलं ना ते?
एका पानावर मी काही ठिकाणी तुम्हाला विचारेन काही गोष्टी, तर त्या तुम्हाला लिहायच्या आहेत. पटकन फक्त दोन गोष्टी लिहा आता, तुमचं नाव आणि तुमचा वर्ग, दहावी अ ब क जे काय असेल ते, आणि झालं की मला लगेच सांगा.
ए तुमच्या त्यांना एक एक पान पान दे की. पेन आहे की नाही? पेन पण आणला नाही.
आपल्याला तीन तासाचा पेपर नाही लिहायचा, एक मिनिटामध्ये आपल्याला फक्त नाव आणि आपला वर्ग लिहायचा जो आतापर्यंत लिहून व्हायला हवा होता.
मधलं पान फाडता येईल असं करा आणि लिहा की त्याच्यावर नाव आणि तुमचा वर्ग लिहा.
हॅलो हॅलो, मी हे पॉवर जेणेकरून तुम्हाला या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हॅलो, प्रयत्न माहिती अपेक्षित होतं मला, त्यामुळे हे बनवलेलं आहे. तर यापैकी बऱ्यापैकी तरी पण तुम्हाला दिसेल. आता जी ज्यांची उंची कमी आहे आणि जे तरी सुद्धा मागं बसलेत त्यांचाच फक्त प्रॉब्लेम आहे, नाहीतर बऱ्यापैकी तुम्हाला दिसेल. आणि जे दिसेल किंवा जे दिसणार नाही ते मी इथं माहिती पण त्याची देतोय. झालं लिहून सगळ्यांचं नाव आणि तुमचा वर्ग, ठीक आहे. आता सगळ्यांनी तो वही आणि पेन बाजूला ठेवा, समोर ठेवा, साईडला ठेवा. ज्ञानमुद्रा किती जणांना माहिती आहे? कुणालाच माहित नाही. याला ज्ञानमुद्रा म्हणतात. अंगठा आणि इंडेक्स फिंगर, थंब आणि इंडेक्स फिंगर, अंगठा आणि पहिलं बोट, ठीक आहे. दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा करा बसल्या ठिकाणी आणि ताट बसा. सरांनी जसं मगाशी सांगितलं ते करू नका, बैठे बैठे सावधान, फक्त ताट बसा. सगळ्यांचं लिहून झालंय असा गृहीत धरतो मी. बसल्या बसल्या ठिकाणी तुम्हाला एक मी गोष्ट सांगणार आहे, कारण या जे मी आता इथून पुढचे जे सांगणार आहे याच्यामध्येच याच्या शेवटीला एक प्रश्न असणार आहे.